सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर मित्रांनो, उद्या 18 जून 2025 बुधवार उद्याच्या दरम्यान महाराष्ट्रातील वातावरणात अचानक मोठा बदल होऊन काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे, मोठा मुसळधार पाऊस होणार. तर राज्यातील असेही काही जिल्हे असतील ज्या जिल्ह्यांमध्ये मात्र उद्या फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. जाणून घेऊयात संपूर्ण महाराष्ट्राची अपडेट, हा पाऊस कोणत्या भागांमध्ये होणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या म्हणजेच 18 जून बुधवारी संपूर्ण कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि त्यासोबतच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये मोठा पाऊस उद्या म्हणजेच 18 तारखेला झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि पारोळा एकंदरीत सर्वच खानदेशच्या परिसरात उद्या आपल्याला पावसाचा जोर जास्त पाहायला मिळेल. मोठी अतिवृष्टी यातील काही भागात होणार आहे. तसेच मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा आणि कोल्हापूर, सांगलीच्या भागात आपल्याला उद्या हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह झालेला पाहायला मिळेल. मात्र नगर आणि सोलापूरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण उद्या दुपारपर्यंत राहील. तर उद्या रात्रीला हलक्या सरी भाग बदलत नगर आणि सोलापूरच्या भागात होऊ शकतात. मित्रांनो, उद्यापासून राज्यातील वातावरणात मोठा बदल होणार आहे. काही भागात मोठा पाऊस होणार तर काही भागातील पाऊस उघडणार आहे. तसेच जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील त्यात समावेश झालेला आहे. तसेच मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव एकंदरीत सर्वच मराठवाड्यातील परिसरामध्ये आपल्याला उद्या दुपारनंतर आणि रात्री हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा या परिसरामध्ये उद्या रात्रीला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र अकोला, अमरावती, बुलढाणा आणि वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात उद्या रात्री मोठा पाऊस होऊ शकतो. उर्वरित विदर्भात आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.